सिडकोने सव्वीस हजार घरांच्या सोडतीतील घरे अत्यंत महाग असल्याने या किमती कमी कराव्या म्हणून सिडको सोडतधारकांनी मनसे प्रवक्ते व शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली मागील तीन महिन्यांपासून आंदोलने सुरू केलेली आहे. तरी राज्य सरकार व सिडको किमती कमी करण्याच्या तयारीत दिसत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या विषयासंदर्भात भेट दोन वेळा सह्याद्री अतिथीगृहात आयोजित केली होती, परंतु दोन्ही बैठका रद्द केल्या. सिडको सोडतधारक हे एकनाथ शिंदे यांच्या सातारा येथील दरेगावी सुद्धा जाऊन आले. तिथे भेटल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी घर विक्रीची प्रक्रिया थांबवण्याचे आदेश सिडको व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांना दिले. तरी विजय सिंघल यांनी यावर कोणतीही कार्यवाही केली नाही. त्यामुळे सिडको सोडतधारकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. अनेकदा विनंती आंदोलने करून सुद्धा सरकार दरबारी न्याय मिळत नसेल तर आंदोलन तीव्र करण्याशिवाय पर्याय नसल्याची भावना व्यक्त करण्यात आली. येत्या गुरुवारी आठ मेला भर उन्हात वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ठाणे एकनाथ शिंदे यांचा बंगला असा पायी मोर्चा काढण्याची घोषणा गजानन काळे यांनी केलेली आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
आम्ही गेली तीन महिने सव्वीस हजार सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून सातत्याने आंदोलनं करतोय. मागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी दोनदा आमची वेळ निश्चित करू नये, आमची वेळ रद्द झाली आणि अद्यापही याच्यावर सिडको आणि नगररचना खातं अर्थात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी कुठलीही कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे प्रचंड नाराजी सिडको सोडतधारकांमध्ये आहे. शिंदे साहेबांना वेळ नाहीये तर आम्ही सन्माननीय शिंदे साहेबांना, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे स्वतःला सर्वसामान्यांचं सरकार सांगतायत, त्यांना भेटायला वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून गुरुवारी, येत्या गुरुवारी आम्ही सुरुवात करणार आहोत. ते त्यांच्या ठाण्याच्या बंगल्यापर्यंत हा पायी दिंडी मोर्चा गुरुवारी निघणार आहे. आपली जी दिंडी आणि वारी निघते ते विठ्ठल रुक्माईचा गजर करत, त्याच पद्धतीने संत जरी नसले तरी त्यांच्या नावात एकनाथ आहे, त्यामुळे टाळ मृदुंग घेऊन आम्ही ही पायी दिंडी या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ठाण्याच्या त्यांच्या बंगल्यापर्यंत काढणार. नाही, जर गुरुवारी याचा निकाल सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून नाही लागला तर त्याच्या पुढच्या येणाऱ्या सोमवारी किंवा मंगळवारी वर्षा बंगल्यावर सुद्धा धडक द्यायला सिडको सोडतधारक यांनी आता स्वतःची मानसिक तयारी केलेली आहे.
आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.